गाईज पब्लिक बघा. MH king Sarja, Vishnu Sheth Patil यांचा सर्जा आले बघा.
50च्या पुढे.
गाईज मी Sankalp pondekar स्वागत करतो तुमचा पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय. शर्तीनं चाललोय, तर शर्तींचा ब्लॉग आता कंटिन्यू करतोय. आज होळी आहे आणि होळीनिमित्त अड्डा भरला इकडे बदलापूरमध्ये, कासगाव, बदलापूर कासगाव. तर तिकडे चाललोय. खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय. तुम्ही मागच्या ब्लॉगला असा सपोर्ट दिला तसाच ब्लॉगला याही ब्लॉगला सपोर्ट करा. आणि कसा वाटला या ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गाईज शर्तींना परमिशन नाही आहे ब्लॉगची, पण आपण जास्ती काय शूट नाही करणार शर्ती वगैरे, फक्त घरापासून तर शर्यत होईपर्यंत कसा जो प्रवास असतो तो दाखवण्याचा एक प्रयत्न करू. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर जाऊया. निघालोय, आरती करायला घेतली आता.
माझ्या गाडीत नीट आहे पण त्याचे. आता मी काय सुसाट करणार कुठलं होतो माहिती?
निघालोय बाई.
काय नाही माझं. ज्या दिवशी तुमचं पुढे जाईल ना त्या दिवशी मी तुमचा आनंदात बैल येऊ आम्ही.
भरलेत बैल, आता निघूया. चलो मामा, चलो पोचलोय. बैल बांधल्या तिकडं.
इथे उतरायचं का?
पुढे घेऊन जा, पुढे जागा बघू ना.
इथे उतरू ना बैल.
काय बांधल्या तिकडे बैल.
पाणी गारा इकडे आला आपला.
त्यात बसलोय. बैल तर उतरवलेत, आता शरद जमवायचे. सगळ्यात मोठा टेन्शन हेच असतो शरद जमवायचा. खूप कंटाळा येतो फिरायला. चला आता जमूया, फिरायला तर लागेलच. चला फिरतोय. बैल आहे तिकडे बघा, इकडे एक मोठा बैल आहे. फायर, शिर्डीवाल्यांचा फायर. माणसं भेटल्यान धंद्यावर थांबले मोहित भाई.
अरे खाली बघून वाईटल्या
दादा नमस्कार.
चहा आईला ब्लॉग मध्ये येतो डायरेक्ट.
मोठी माणसं भेटल्यान. MH king Sarja, Vishnu Sheth Patil यांचा सर्जा आले बघा.
चांगलं आहे बघा इकडं सर्जाना सुंदर पब्लिक बघा आहे. राहुल दादा पाटील तो सुंदर गेला पुढं. सर्जा आहे इंदकेसरी मोठा सर्जा. मोठी आजच्या मैदानातली सगळ्यात मोठी शर्यत आहे ही. ह्यो मेहबूब इकडून आले. मेहबूब वरदान आहे मेहबूबच्या जोरीला. मेहबूब चाललाय. यो गाईज 50-50 ब्रँडचा वरदान, आदत किंग वरदान आला गाईज. सगळ्यात मोठी शर्यत आहे वरदान आला. त्या ससा निघले अनिकेत भाईचा. चला शरद जमले. प्रत्या ड्रायव्हर जाऊन द्या ना पुरं, बघू नंतर. चला
मोठी गाडी होती.
अरे भाई भेटले.
भाऊ काय घरी गेला, घरी गेला बोलतोय मला.
रणजित निंबाळकर सर्जाची गाडी आता, सर्जाची गाडी लागले. गाईज पब्लिक बघा. गाईज मामाला उचलल्यावरती सर्जा आणि वरदानची गाडी लागले गाईज. पब्लिक बघा कशी सगळी साईडला होते. मोठी गाडी आजच्या मैदानातली सगळ्यात बिंजोरची प्रेक्षणीय लढत आहे. सगळ्यात मोठी गाडी आहे गाईज. गाईज गाडी काय जमत नाही गुंडाची, पण वरदानची शरद बघली एक.
कशा अरे रेट नाही इथं, नेटवर्क नाही ना.
चाललो निकाल आणखी माहीत नाही वाटतं, सामना झाले वाटतं त्या गाडीचा.
हा
बघू, खूप खूप वेळ झाली आता, जाऊ घरी.
अरे आणखी एक काढ रेंज नाही इथं, काय मॅसेज जायचं ना, काय करू
चला महिला लोकांची भरायला घेतली आता.
मी माझ्या ऑनलाईन नाही होणार आहे.
सण आहे, होली आहे, लवकर लवकर झाले घरी. गाडी पण जमत नाही, घरीच जायचे वाटतं आता.
नेटवर्क नाही चालत तर काय करशील
बघू चला.
मग?
थोड्या शर्ती पण कव्हर केल्या.
जाऊन द्या आता.
आज शरद नाही जमत आहे, वरती बसून शर्ती बघतोय.
हा
पब्लिक
म्हणून त्याला आणत ना आता
डागावाल्यांची जमली नाही, वाळूकरांची जमली नाही, अजून दोघं दोन आहेत ना त्यांच्या पण जमली नाही.
आज आम्ही आलतो शर्तीला, पण आमची शर्यत जमली नाही. आमचा काला बैल गावठी असल्यामुळे त्याला कोणीच हो बोलत नाही. तरी पण आम्ही पुढच्या अड्ड्यात आमच्या त्या वाईट बैलाला भारीच भारी बैल घेऊ, त्याला पायऱ्या करू ना शर्यत करू पुढच्या नेक्स्ट.
आम्ही डावरी याला आणि शरद करू.
दोन टाइम रिटर्न आले हो.
दहशत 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 आहे बैलाची.
बाबा मी डावरीवाल्यांना तुझ्या सासऱ्याला
विचार ना पाटलाला.
Guys. Raja power, Raja power, Raja power,
त्या भाऊ
वसवे लक्ष नाही रा तलेगाव.
लोकांचं हा
Laksha,
तात्या बोनोलीचा बैल आहे.
टाकला तात्याने, आगेवाली गेली ना अख्खी चारा निघले.
कोण घालली खुराक त्याला खायला?
गाडी फास्ट होती.
हा
अशी चालेल ना आमची पण.
Raja power, Raja power, Raja power.
काही पण मॅच यांच्याकडे 3 महिन्याची गाडी.
बोल का रे या पागल आहे का तू? त्यांचा आपला काय नातं आहे?
वा.